नमस्कार, आज आपण बनवूया माझी ऑल टाइम फेवरेट डिश पाव भाजी. सगळ्यात आधी आपण लसूणची पेस्ट तयार करू. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात 10-12 लसूण पाकळ्या, 1 टीस्पून जिरे, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर व गरजेनुसार पाणी घालावे. मिक्सरमध्ये फिरवून याची पेस्ट तयार करावी. दुसरीकडे कुकरमध्ये 1 कप फुलकोबीचे तुकडे, पाव कप चिरलेली फरसबी, पाव कप चिरलेलं बीट, अर्धा कप चिरलेलं गाजर, 1 कप मटार, 3 बटाटे सोलून त्याच्या फोडी करून घ्याव्या. तसेच अर्धा टीस्पून हळद व चवीनुसार मीठ घालावे. गरजेनुसार पाणी घालून कुकरमध्ये 4 शिट्ट्या करून भाज्या शिजवून घ्याव्या. मग शिजलेल्या भाज्या मॅशरने मॅश करून घ्याव्या. पावभाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल व बटर गरम करावे. मग त्यात 1 टीस्पून जिरं घालावं. तसेच 3 बारीक चिरलेले कांदे घालावे. कांदा छान सोनेरी तांबूस रंगावर भाजून घ्यावा. कांदा सोनेरी झाला की त्यात 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालावी व छान परतून घ्यावी. मग त्यात 2 बारीक चिरलेले टोमॅटो घालावे. तसेच 1 बारीक चिरलेली शिमला मिरची घालावी. टोमॅटो व शिमला मिरची छान मऊ होईपर्यंत शिजवून घ्यावी. मग त्यात तयार केलेली लसूणची पेस्ट घालावी. 2 मिनिटे छान पेस्ट शिजवून घ्यावी. मग त्यात 1 टीस्पून धने जिरे पावडर व 2 टेबलस्पून पावभाजी मसाला घालावा. चवीनुसार मीठ घालावे. आधी मीठ घातलं आहे त्या हिशोबाने घालावे व मसाले 1 मिनिटे छान शिजवून घ्यावे. मग त्यात शिजवून मॅश केलेल्या भाज्या घालाव्या. सर्व छान मिक्स करून घ्यावे. त्यात गरजेनुसार गरम पाणी घालावे. जितकं तुम्हाला घट्ट हवं असेल त्या हिशोबाने पाणी घालावे. सर्व छान मिक्स करून 5 मिनिटे शिजवावे. मग मॅशरने पुन्हा एकदा मॅश करून घ्यावे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर व बटर घालावे. मस्त गरम गरम भाजी तयार आहे.
आता पाव भाजण्यासाठी तव्यावर बटर गरम करावे. त्यात थोडा पावभाजी मसाला घालावा. तसेच थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालावी. त्यावर पाव ठेवून पाव दोन्ही बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यावे. मस्त गरम गरम भाजी सोबत कुरकुरीत भाजलेले पाव, भाजीवर मस्तपैकी बटर घालावं, त्यावर थोडा बारीक चिरलेला कांदा व कोथिंबीर, वरून थोडं लिंबू पिळावं व पावभाजी सर्व्ह करावी.